नमस्कार, सध्या आपण त्रिमूर्ती मेन्स हेअर ईट या ठिकाणी आलेलो आहोत. काल संध्याकाळीच आमचे जे मित्र अशोकजी माने आहेत त्यांनी मला एक संकल्पना सांगितली होती, परंतु मला वैयक्तिक काम असल्यामुळं मी सकाळी या ठिकाणी लवकर येऊ शकलो नाही. आपल्या ईट येथील जे उमेश माळी म्हणजेच अंजली हिची जी किडनी खराब झाली आहे तिच्याबद्दल अनेक आम्ही व्हिडिओ केलेले होते आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या कुटुंबाला अनेक जण मदत करत आहेत. बांधवांनो, अंजलीच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या, आता तिला सध्या डायलिसिस करण्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. दर 3 दिवसाला तिला डायलिसिस करावं लागतंय, बीडसारख्या ठिकाणी जावं लागतंय आणि खर्च हा खूप मोठा आहे. एक सालगडी म्हणजे सालगडी असलेले तिचे पालक हा खर्च उचलू शकत नाहीत आणि हीच परिस्थिती बघून आपल्या ईट येथील सामाजिक काम करणारे अशोकजी माने आहेत, त्यांचं कार्य खरंच अतिशय कौतुकास्पद आहे. माझ्यापेक्षा ते खूप छोटे आहेत, परंतु त्यांच्या सामाजिक कार्याचा आलेख खूप मोठा आहे. आपल्याला या ठिकाणी ते सांगत जर बसलं तर खूप मोठा वेळ लागेल, परंतु ती जी आपली अंजली उमेश माळी ही जी आपली मुलगी आहे, त्या मुलीला खर्चाच्या उपचारासाठी त्यांनी आपलं हे जे दुकान आहे, बघा किती प्रशस्त असं दुकान आहे, आत्ता चालू केलेलं आहे. या दुकानातील आज सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा जो काही गल्ला असतो किंवा व्यवसाय असतो, शेवटी त्याच व्यवसायावर ते त्यांचं पोट भरतात, उपजीविका करतात. पण तो व्यवसायातला आलेली रक्कम ती संपूर्ण रक्कम आपल्या त्या मुलीसाठी खर्चासाठी त्या ठिकाणी देणार आहेत अशी त्यांनी मानस या ठिकाणी व्यक्त केला होता. खूपच आनंदाची आणि अभिमानास्पद कौतुकास्पद हे कार्य आहे. या ठिकाणी अशोकजी माने स्वतः आहेत, मी त्यांनाच आवाहन करतो की आपणच आपली संकल्पना सांगावी आणि समाजाला सुद्धा आपण आवाहन करावं.
नमस्कार, मी अशोक माने. ज्यावेळेस ही अंजली अंजलीला ज्यावेळेस ब्लड लागत होतं त्यावेळेस अंजलीला मी ब्लड उपलब्ध करून दिलं होतं, पण त्यावेळेस मला माहीत नव्हतं की अंजलीला एवढा मोठा दुर्ग आजार आहे. त्यावेळेस मला ही संकल्पना डोक्यातच नव्हती की बाबा अंजलीचा असं काय असेल किंवा तिला एवढा मोठा गंभीर आजार असेल. नंतर आता या 2-3 दिवसामध्ये कोकाटे सरांच्या माध्यमातून मला ते समजलं की बाबा अंजलीच्या दोन्ही किडन्या निकामी झालेल्या आहेत आणि तिचा उपचाराचा खर्च खूप मोठा आहे. तर या ठिकाणी तिची परिस्थिती खूप नाजूक आहे. या परिस्थितीत आपण सर्व समाज बांधवांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून, आपली भगिनी म्हणून, एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण सर्वांनी मदत करावी, ही माझं कर्तव्य आहे की बाबा एक माझी छोटी भगिनी आहे म्हणून मी माझ्या आजचा दिवसभराचा जेवढा गल्ला असेल तेवढा मी संध्याकाळी तिच्या वडिलांकडे सुपूर्द करणार आहे. मी एवढं सांगतो.
बघा, किती खरंच कौतुकास्पद असं कार्य, कारण की ते 2 मिनिटामध्येच 1000-500 रुपये देऊ शकले असते, परंतु आपला जो काही व्यवसाय आहे, होणारा व्यवसायाचा एक दिवसाचा निधी त्या कुटुंबाला उपचारासाठी देणार आहेत. आणि विशेष म्हणजे आत्ता मला माहीत झालं की अंजलीसाठी त्यांनी अगोदर ब्लड सुद्धा दिलेलं आहे, कारण की ब्लड डोनेट करणारी जे काही संस्था असतात त्यांच्या ईटमध्ये कॅम्पस घेण्याचं काम मला वाटतं मागील 17 वर्षापासून दरवर्षी 2 वेळा, दरवर्षी 2 वेळा ते घेतात. स्वतः सुद्धा रक्तदान, माझं मी 30 वेळेस रक्तदान केलंय, पण माझ्यापेक्षा कमी वय असताना सुद्धा त्यांचं माझ्या माहितीनुसार 35-36 वेळा त्यांनी रक्तदान केलंय. स्वतः तर रक्तदान करतातच करतात, परंतु कॅम्पस घेतात आणि समाजामध्ये एका रक्ताच्या पिशवीद्वारे अनेकांचे जीव वाचले जातात. हे असं चांगलं मोठं काम ते करतात. अंजलीसाठी सुद्धा त्यांनी बीड या ठिकाणी सुद्धा रक्त उपलब्ध केलेलं आहे. अशा या सामाजिक बांधिलकी असलेल्या या आपल्या अशोक माने सरांनी या ठिकाणी अतिशय चांगलं आणि कौतुकाचं काम केलं आहे आणि आपल्या अंजलीच्या उपचारासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून हातभार लावलेला आहे. त्यांचं आपण समाज, माळी कुटुंब या ठिकाणी उपस्थित नाही, त्यांच्यातर्फे आणि सर्व समाजातर्फे निश्चितच त्यांचं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.